पण जागं व्हायला आम्ही झोपलोय कुठं?
अहो, तुम्ही सगळे डोळे उघडे असूनही झोपलेलेच आहात.
काय सांगताय?
होय, म्हणूनच आम्ही तुम्हाला जागं करायला आलोय. नमस्कार मंडळी, नमस्कार. राम राम मंडळी, राम राम. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी गजाननराव भीमराव देशपांडे माध्यमिक विद्यालय सविनय सादर करीत आहोत एक सामाजिक पथनाट्य, ग्राहक राजा जागा हो. ग्राहक राजा जागा हो, ग्राहक राजा जागा हो. लेखक श्री प्रमोद जाधव व श्री रवींद्र गडकर, दिग्दर्शक श्री रवींद्र गडकर.
जागो ग्राहक
बोझ मुरे.
बोलो मदारी.
लोगों को खेल दिखाएगा?
हाँ दिखाएगा.
इस रस्सी पे चल के दिखाएगा?
हाँ दिखाएगा.
तो बजाओ ताली.
तो फिर बजाओ ताली.
पाहिलं तुम्ही सगळ्यांनी मंडळी, ग्राहक राजा हा असाच फसवला जात आहे. त्याची अशी फसगत होऊ नये म्हणून आम्ही हे सामाजिक पथनाट्य घेऊन आलो आहोत.
जागो
ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो. मंडळी, आज चोवीस डिसेंबर म्हणजे राष्ट्रीय ग्राहक दिन. आजच्याच दिवशी म्हणजे चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. म्हणून चोवीस डिसेंबर हा अखिल भारतामध्ये आपण सर्व ग्राहक दिन म्हणून साजरा करतो.
जागो ग्राहक.
अरे, तो आता काहीतरी म्हणत होता ना, काय बरं ते ग्राहक कोणाला म्हणतात ग्राहक?
हे बघ, जो पैसे देऊन त्या मोबदल्यात वस्तू खरेदी करतो त्यास ग्राहक असे म्हणतात.
अच्छा, जो पैसे घेतो त्याला काय म्हणतात?
जो पैसे घेऊन वस्तू देतो त्याला विक्रेता असे म्हणतात. पण हेच विक्रेते ग्राहकांची फसवणूक करतात, त्यांची आर्थिक पिळवणूक करतात.
कशी काय?
चल, तुला बाजारातच घेऊन जातो. बाजारला बाजारला बाजारला.
अरे, हे दगड म्हणजेच आमचं वजन माप आहे. बराबर एक किलोचं भरणार बघ. चांगलं झोपून आणलंय बघ.
असे चालत नाही. वजनमापे वापरणे गरजेचे आहे, नाहीतर तुमच्यावर कारवाई होऊ शकते.
चुकलं माझं. मी इथून पुढे वजन मापेल आणि तेही ॲगमार्क असलेलीच वापरेल.
फसायचं नाही.
दुकानदार काका, मला एक तेलाची बाटली द्या.
हे घे.
किती पैसे?
सत्तर रुपये.
पण यावर तर पासष्ट लिहिले आहे, तुम्ही सत्तर कसं काय घेताय?
हे बघ, मी ही बाटली सत्तर रुपयालाच विकतो. तुला घ्यायची असेल तर घे, नाहीतर नको घेऊ.
ठीक आहे, मी हे बाटली घेतो, पण तुम्ही मला बिल द्यायचं.
हा, त्यात काय एवढं? हे घे बिल.
का हो, पासष्ट रुपये बाटली आणि सत्तर रुपये विकता? तुम्हाला दहा हजार रुपये दंड भरावा लागेल.
पण हे तुम्हाला कसे कळले?
मीच मागाशी तुमच्या दुकानाचा आणि तुम्ही दिलेला बिलचा फोटो काढून अपलोड केला होता.
अरे देवा!
आमची विनंती आहे की कृपया एम आर पी पेक्षा जास्त पैसे घेऊ नका.
माफ करा मला, चुकलं माझं. अशी चूक मी परत करणार नाही.
फसायचं नाही.
आता फसायचं नाही, फसायचं नाही, आता फसायचं नाही. जागो ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो.
आगा गा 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 आगा गा गा गा. कोणाला सांगू, कोणाला सांगू? देवा रे देवा, देवा रे देवा. दादा, मला हे औषध हवे आहे.
हे घ्या.
यावरील एक्सपायरी डेट संपली आहे.
त्याला काय फार जास्त दिवस झालेले नाही, जा घेऊन.
ठीक आहे, मी तुमची तक्रार ग्राहक मंचाकडेच करतो.
नको नको, मी बदलून देतो औषध.
तसं नाही, तुम्ही आज तुमच्या एजन्सीला फोन करून सर्व एक्सपायरी डेट संपून झालेली औषधे घेऊन जायला सांगा व त्याला नष्ट करा.
हो हो, लगेच फोन करतो.
फसायचं नाही.
आता फसायचं नाही, फसायचं नाही, आता फसायचं नाही. जागो ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो.
हॅलो, गॅस संपला होता, कधी मिळेल?
हे बघा, आमची गाडी गुरुवारची तुमच्या भागात येईल. चौकात उभी असेल, तुम्ही येऊन गॅस टाकी घेऊन जा.
हे पहा, असे चालत नाही. आमचा सिलेंडर जेव्हा संपेल तेव्हा तुम्ही आम्हाला सिलेंडर पोच करायचा असतो, नाहीतर तुमची तक्रार मी नोंद करेन.
तसं करू नका, तुमचा पत्ता सांगा, लगेच गाडी पाठवतो.
हे घ्या, आम्हाला सिलेंडर चेक करू द्या.
त्यात काय चेक करायचं?
सिलेंडर लीक आहे की नाही हे त्याच्या नॉबवर थोडेसे पाणी टाकून पाहायचे. जर लीक असेल तर बुडबुडे येतात. त्याची खात्री झाल्याशिवाय सिलेंडर जोडू नये.
फसायचं नाही.
आता फसायचं नाही, फसायचं नाही, आता फसायचं नाही. जागो ग्राहक जागो, जागो ग्राहक जागो.
कशी
नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या जीवनाची दानादान टाकली.
काय झालं ताई?
काय सांगू बाई, माझ्या पत्नीचं निधन झालं आणि पत्री ही लहान पोरगी आहे.
काळजी करू नका. शासनाच्या वतीने विधवा महिलांसाठी संजय गांधी निराधार योजना राबवली जाते, ज्यात जिचा जिचा पती मरण पावला आहे आणि तिला लहान मुले आहे त्यांना शासनातर्फे पंधराशे रुपये मानधन मिळते. तसेच इतर काही शैक्षणिक योजना आहे, त्याद्वारे मुलीचं शिक्षणही होऊ शकते.
धन्यवाद बाई, तुमचा लय उपकार झाला माझ्यावर.
हो, त्यात उपकार कसले, मी फक्त माहिती दिली.
बाबा, कसे आहात?
पोरा, मला मूल नाही, आता वय झालंय माझं, कामही होत नाही, काय करू?
बाबा, मुळीच काळजी करू नका. ज्यांना मूल नाही, ज्यांचे वय पासष्ट वर्ष पूर्ण आहे, अशा वृद्ध जोडप्यांना शासनामार्फत पंधराशे रुपये मिळतात.
काय सांगतोस काय? पण त्यासाठी काय करावं लागेल तेही सांग.
आपल्या गावाच्या तलाठी कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जाऊन श्रावणबाळ योजनेचा फॉर्म भरायचा.
बरं झालं बाळा, तू हे मला सांगितलंस, देव तुझं भलं करो.
मित्रांनो, आपल्याला जर याविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपल्या गावाच्या तलाठी कार्यालयात संपर्क साधा व जर त्यांनी टाळाटाळ केली तर तुमच्या तालुक्यातील तहसील कार्यालयात जाऊन या योजनेविषयी अधिक माहिती घ्या. जागो
व तसेच ग्राहकांचे काही प्रश्न असल्यास राज्य ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य ॲडव्होकेट श्री तुषार झेंडे पाटील व तसेच पुणे जिल्हा राज्य ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य दिलावर तांबोळी, प्रमोद जाधव यांच्याशी आपण सर्वांनी संपर्क साधावा.
जागो.
धन्यवाद.